शासनाकडून poladpur तालुक्यातील देवळे आणि लोहारे जिल्हा परिषद प्रभागांतर्गत राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत यंदा प्रथमच महिला बचत गटांना विविध उद्योग व्यवसायांसाठी अनुदान दिलं जात आहे. या अनुदानाचा व्याजदर केवळ एक टक्का असून पहिले कर्ज फेडल्यानंतर दुसऱ्या कर्जाची दुप्पट रक्कम मिळवता येते. या कर्जातून व्यवसाय उद्योग उभे करून महिलांना नवरा अथवा मुलगा यांना शहरात नोकरीला पाठवण्याऐवजी गावातच राहण्यास प्रवृत्त करता येणार आहे. या उत्पादनांसाठी रोहे व महाड येथे बाजारपेठ मिळवण्यासाठी विक्री केंद्र उभारण्याची ग्वाही राज्याचे रोजगार हमी योजना, खारजमीन आणि फलोत्पादन मंत्री नामदार भरत गोगावले यांनी दिली आहे. poladpur शहरातील श्रीदेवी गंगामाता सभागृहामध्ये आयोजित एकता महिला प्रभाग संघ देवळे अंतर्गत महिला बचत गटांच्या मेळाव्यामध्ये कर्ज व अनुदानाचं धनादेश वाटप करण्यासंदर्भात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी गोगावले बोलत होते. यावेळेस महाराष्ट्र शासनाच्या उमेद अंतर्गत विविध महिला बचत गटासाठी अनुदान कर्ज वाटप करण्यात आले आहे.